जातं. आपल्याला लहानपणापासून वडीलधाऱ्या माणसांनी शिकवलेलं आहे की तुला वार करायचा असेल तर छातीत कर, पण मागून करू नको. आणि जे आता जी मूवी आलेली जिचा उल्लेख या ठिकाणी केला, तर त्या चित्रपटात सुद्धा असे प्रसंग दाखवलेले आहेत की वाघ असेल, सिंह असेल, छत्रपती संभाजी महाराज आहे, शिवाजी महाराज आहे, तर समोरासमोरून जे भेटणं आहे ते त्या स्वराज्यासाठी, त्या स्वराज्याच्या संस्थापनेसाठी हे महत्त्वाचं आहे. पण आता गंमत अशी आहे का 350 वर्ष होऊन गेले, त्यावेळेला ती शिवशाही होती, ह्या लोकशाहीसारखीच ती शिवशाही होती. परंतु 1947ला देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर संस्थानं, जहागिरी, राजे, राण्या हे सगळं बंदिस्त झालं. आणि शिवाजी महाराजाचं जे स्वप्न होतं का प्रत्येक माणसाच्या मताला किंमत असली पाहिजे, त्याला अर्थ असला पाहिजे, कोणताही माणूस कवडी मोल किंवा कवडी शून्य नाही, तर त्याला किंमत असली पाहिजे. आणि ती आपल्याला मताची किंमत मिळाली आणि त्या मतातून आपण ती शिवशाहीची लोकशाही झाली. रयत म्हणजे काय? प्रजा. लोक म्हणजे काय? रयत. तर ही लोकशाही, रयतशाही आणि शिवशाही हा एकाच घराचा भाग आहे, फक्त शासन पद्धती जी आहे तिचं नाव बदललेलं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत, तर जगामध्ये सगळ्याच देशात अनेक राजे झाले, तसेच शिवाजी महाराज सुद्धा राजेच होते. सगळ्याच राजांनी लढाई केल्या, शिवाजी महाराजांनी पण लढाई केली. मग आपण बेंबीच्या देठापासून ओरडून का सांगतो 350 वर्ष झाले तरी असा राजा झाला नाही? काय फरक आहे राजांमध्ये? हे बी माणसं आहेत, ते बी माणसं होते. आपण कपडे घालतो, ते कपडे घालीत होते, ते इज्जत करीत होते, तुम्ही इज्जत करता. मग शिवाजी महाराजांमध्ये या बाकी लोकांत फरक काय? आज जगभरामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये शिवजयंती साजरी होऊ राहिली. त्या लोकाला का पुळका आहे शिवाजी महाराजाचा जयंती साजरी करायची? का वेड लागले त्याला? तर त्याच्या मागं कारण आहे मित्र एक, शिवाजी महाराज हे संवेदनशील राजे होते. कसे होते? संवेदनशील राजे होते. तर संवेदनशील हा जो शब्द आहे हा इतका मोठा आहे, तर हे जयंतीच्या दिवशी बोलल्यापेक्षा याच्यावरती चर्चासत्र घडायला पाहिजे की माणूस जागा होऊ शकतो. तर पहिला मुद्दा असा आहे का शिवाजी महाराज हे प्रामाणिक होते. कुणाला प्रामाणिक होते ते? ते स्वतःला प्रामाणिक होते आणि रयतेला पण प्रामाणिक होते. ते इतके प्रामाणिक होते, जर शिवाजी महाराजाच्या घोडदळ एखाद्या पिकातून गेलं आणि त्या पिकाची जर नासाडी झाली तर संध्याकाळी त्या शेतकऱ्याला मोहरा दिला जायचा, जेवढं शेतीचं नुकसान झालं तेवढं. आता तुमचं नुकसान करून लोक जाते आणि तुम्हाला चिरडून जाईल रोलर, पण तुमच्या बापाला एक पैसा भेटत नाही 10वा 13वा होत. हा फरक आहे. एवढी कमांड ती जी शासन पद्धती होती, जी काही स्टेटमेंटशिप जी होती त्या काळातली, किंवा जो राज्यकारभार होता, तर त्या राज्यकारभारामध्ये प्रामाणिकपणा आणि निष्ठा, त्याच्यामध्ये सदाचार, त्याच्यामध्ये शील, त्याच्यामध्ये करुणा होती, त्याच्यामध्ये प्रज्ञा पण होती. तर संवेदनशील राजे म्हणून ही शिवाजी महाराजाची ओळख आहे. आणि आज शिवाजी महाराज शरीररूपाने जरी हयात नसले तरी आपण ही जी जयंती साजरी करतो आणि शिवाजी महाराजावरती भरभरून आपण बोलत आहोत, त्याचं कारण आहे का त्या संवेदनशीलता डायरेक्ट आपल्या हृदयाचा, आपल्या मेंदूचा, मनाचा ती काय करते, ठाव घेते. तर बऱ्याच वेळेला असं चित्र रंगवलं जातं का शिवाजी महाराजाची लढाई फक्त मुसलमानाच्याच विरोधात होती. काय होती? मुसलमानाच्याच विरोधात होती. पण छत्रपती संभाजी महाराजाला पकडून देणारे कोण होते हे तुम्ही घरी जाऊन तपासा, अभ्यास करा. शिवाजी महाराजाला फसविणारे कोण होते तर आपलेच होते मोरे, आपल्याच जवळचे होते. आणि दुसरी एक गोष्ट आहे का शिवाजी महाराजाची लढाई ही मुलखासाठी किंवा जमिनीसाठी किंवा पैशासाठी नव्हती, तर जो अन्यायकारक विचार जे लोक पेरत होते तर त्या लोकांच्या विरोधात शिवाजी महाराजाची लढाई होती. म्हणजे शिवाजी महाराजाची लढाई ही वैचारिक लढाई होती. मग आपल्याला सुद्धा वैचारिक लढाईचं वारसदार व्हायचं का दुसरंच कांगडे घोंगडे करीत बसायचं, हा आत्मपरीक्षणाचा विषय आहे, हा आत्मचिंतनाचा विषय आहे, त्याच्यावर आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. जर शिवाजी महाराज आहे तर शिवाजी महाराजला चवळी सर काय पे करू शकते, काय देऊ शकतो चवळी सर? पैसे देणार आहे का? नाही. पैसे घेईल का? जमीन घेईल का? नाही. तर कर्म करीत असताना प्रामाणिकपणा देणं हेच शिवाजी महाराजाची जयंती. तुम्ही इमानदारी एक महंगा शोक आहे. बोलून कुठं फुलगा जन्माला येत नाही, गहू जन्माला येत नाही, बोलल्याने काय कोणाला गर्भ राहत नाही. मग भानगड काय आहे? तर भानगड ही आहे का शिवाजी महाराजाच्या कामात येणारा शिवा काशीद हा न्हावी समाजाचा होता. तर आतापर्यंत कोण्याही वारकाना छाती बडून घेतलेलं मी तर नाही पाहिलं. बरेच मित्र आहे माझे न्हावी समाजाचे, तो त्याच्यासाठी मेला, पण तो पिऊन नाही नाचत जयंतीत, तो काही बोलत नाही, त्याला क्वारंटाईन बाजूला केलेलं आहे त्याला सिस्टीममधून. मदारी मेहतर मुसलमान होता, तो शिवाजी राजासाठी डुप्लिकेट शिवाजी बनून झोपायला तयार होता. तिथं झोपला, त्याला माहीत होतं मी मरणार आहे, पण त्या राजासाठी मरण सुद्धा शून्य मानणारी ती लोकं होती. आणि आम्हाला जर उसणं अवसानच येत असेल जयंतीचं तर ते काही कामाचं नाही. हे तुम्हाला सगळ्याला मनातून पटत असेल, पण आपल्याला वाटतं बोलावं तर झालं त्याचं तोंड दिसत, करावं काय. दर्या सारंग खान हा समुद्री आरमाराचा प्रमुख होता, तो सुद्धा मुस्लिम होता. तर आजचं देशाचं जे वातावरण आहे ते भयान वातावरण आहे. इथून बाहेर गेल्यानंतर आपल्या मनात लगेच भीती पडायला चालत. तर झाडं जसे कोणाच्या शेतात मी उभं राहिलो, कोणत्या जातीचा आहे हे जसं ते डोक्यात घेत नाही, टरकन बी वर येतं, तसं आपलं जीवन पाहिजे, नाही तर आपल्याला जगाचा अधिकार नाही. या जगण्यामध्ये मजा नाही. काजी हैदर हा शिवाजी महाराजाचा वकील जो आहे हा मुसलमान होता. तर मुस्लिमांची आणि शिवाजी महाराजांची, शिवाजी महाराजाच्या जी काही सैन्यदल होतं त्या सैन्यदलामध्ये, त्या प्रशासन व्यवस्थेमध्ये 18 पगड जातीचे लोक जे होते, तर तो खरा शिवाजी महाराज, ते खरं शिवशाही, ते खरं शिवाजी महाराजाचं राज्य आहे.